प्रशासन काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय

ाहर हाँ तो हाँ आता आमच प्र, प्र, प्रायोरिटी है ना हाँ प्रधान हाँ जो है ना हाँ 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 तो है माड़ा करमाड़ा जिथे एवडाटापूर होता पुनः पूरी है हाँ हाँ ते आज रिपर्त्या उद्या पहाटेपर्यतः तो निर्माण हो रहा है थारे शिवा नोट आरोप है ना तुम्हें आप लीडर आप लोग थोड़ा समझाओ परिस्थिति करेक्टर में कॉल के बोला कर नाही नाही सर मी समजून घेते लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कस मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा काम करा थे थे। सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय तेवढा होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किट सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तो तुम्ही तर इथे पूर्ण महाराष्ट्राचे तिकडे किती लोक आहेत आता गरज आहे तीनशे साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही का ना सर जबाबदारी प्रशासन तर आम्ही करत आहोत शेतकऱ्यांमध्ये दे देत आहोत प्रत्येक कुटुंबला आम्ही दहा किलो तांदूळ दहा किलो जेवण देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये जाणार तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांची किट साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला प्रशासन नी काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन टिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ते हो, हो, हो. ना साहेब कर आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीनं जेवढा आहे तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब लागलंय हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय